आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. केवळ 8 मार्च याच दिवशी महिलांना सन्मानित न करता पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन आज महिला सक्षमपणे अर्थकारण, राजकारण, समाजकारण करत आहेत. एवढंच नव्हे तर इतर अनेक जबाबदाऱ्या पार पाडताना कुटुंबाची जबाबदारीही तेवढ्याच सक्षमपणे सांभाळत आहेत. म्हणूनच नारी सन्मान हा विशिष्ट तारखेलाच न होता तो कुटुंबात आणि समाजात दररोज झाला पाहिजे, असं मत ग्रामीण संस्थेच्या अध्यक्षा संत सोपान काका सहकारी बँकेच्या संचालिका सौ राजवर्धिनी संजय जगताप यांनी महिला दिनाच्या कार्यक्रमानिमित्त पुरस्कार्थी महिलांना शुभेच्छा देताना व्यक्त केलाय. पुरंदर तालुका महिला शिक्षिका संघ, मुख्याध्यापक संघ आणि सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं महिला दिनानिमित्त समाजातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलच्या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी महिलांना शुभेच्छा देताना पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदर्श प्राचार्य नंदकुमार सागर यांनी सांगितले की आज भारत जगावर राज्य करण्याचं स्वप्न पाहतोय, ते केवळ महिला साक्षर झाल्यामुळे. आज स्त्री पुरुष समानता हा विषयच राहिला नाही, कारण प्रत्येक क्षेत्रात महिला आज सक्षमपणे नेतृत्व करताना, जबाबदारी स्वीकारताना आणि पेलताना दिसत आहेत. राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर अशा थोर स्त्रियांनी समाजोद्धाराचं काम केलं, महिला सबलीकरणाचं काम केलंय. तेथेच इथून पुढे आपल्या हातून काम व्हावे, अंतराळवीर सुनीता विल्यम्स सारखे पृथ्वी म्हणजे एक कुटुंब दिसावं, असं मत व्यक्त केलं. यावेळी पंचायत समिती सदस्य आणि पुरंदर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सुनीता काकी कोलते, तसेच पुरस्कार प्राप्त अभ्युदय प्रकल्प संचालिका कुमारी किरण इंगळे, स्थापत्य अभियांत्रिकी अधिकारी अश्विनी राठोड, डॉक्टर तृप्ती भोईटे, सारिका कामते यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी खालील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. सौ ज्योती सोपान नाळे, संपादिका दैनिक संध्या, डॉक्टर तृप्ती भोईटे, सौ लता भोंडे, स्वच्छता दूत, प्रियंका नवनाथ काकडे, विद्युत सहाय्यक अभियंता, कुमारी ऋतुजा सुनील मुळीक, महिला राष्ट्रीय कुस्तीपटू, कुमारी अश्विनी विकास राठोड, स्थापत्य अभियंता, कुमारी किरण सिद्धार्थ इंगळे, कृषी तज्ज्ञ, सौ नीता राहुल पवार, सहशिक्षिका, लीना अजित पाटोळे, सहशिक्षिका, सरला विठ्ठल शितोळे, सहशिक्षिका आदी महिलांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमासाठी पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त निवृत्त मुख्याध्यापक कुंडलिक मेमाणे, सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज पतसंस्थेचे उपाध्यक्ष सुधाकर जगदाळे, पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष वसंतराव ताकवले, TDFचे कार्याध्यक्ष तानाजी झेंडे, पुणे जिल्हा काँग्रेस शिक्षक सेलचे अध्यक्ष रामप्रभू पेटकर, पुरंदर तालुका मुख्याध्यापक संघाचे कार्याध्यक्ष इस्माईल सय्यद, सचिव मारुती झगडे, पुरंदर तालुका शिक्षक संघाचे अध्यक्ष प्रल्हाद कारकर, प्रदीप दुर्गाडे, दत्तात्रय रोकडे, बाबुराव गायकवाड, रमेश बोरावके, प्रशांत बेंगळे, शिवहार लहाणे, दिलीप पापळ यांच्यासह पुरंदर तालुक्यातील विविध शिक्षक संघटनांचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी महिला भगिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक वर्षा देसाई यांनी केलं. सूत्रसंचालन संगीता रिकामे, आभार सौ वाघमारे यांनी मानले. कार्यक्रमाचं नियोजन पुरंदर तालुका महिला शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप थोपटे, सासवड.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.